आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. तुम्ही जिवंत आहात, पण खरंच जगता आहात का? दररोज उठतो, काम करतो, झोपतो, पण मनात एक प्रश्न, हेच का आयुष्य? कधी कधी आपण हसतो, पण ते हास्य बनावट असतं. आतून मन रडत असतं. जर आज तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल आणि मनात थोडीशीही निराशा, थकवा, हताशपणा असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. कारण आज मी तुम्हाला निराशेतून बाहेर येण्याचा मार्ग सांगणार आहे. आज हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो. निराशा म्हणजे फक्त अपयश नाही. निराशा म्हणजे मेहनत करूनही यश न मिळणं, आपल्यावर कोणी विश्वास न ठेवणं, घरच्यांनी, समाजाने टोमणे मारणं, सतत तुलना केली जाणं, तुझ्यात काहीच नाही असं ऐकणं आणि सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे आपण स्वतःच स्वतःवर विश्वास ठेवणं बंद करणं. लक्षात ठेवा, निराशा ही कमजोरी नाही. निराशा म्हणजे तुम्ही लढा देत आहात याचं चिन्ह आहे. मनाची लढाई, 5-8 मिनिट. सगळ्यात कठीण लढाई बाहेर नाही, ती आपल्या मनात असते. मन म्हणतं, तू काहीच करू शकत नाहीस, तुझं नशीब खराब आहे, इतर पुढे गेले, तू मागे राहिलास. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मन हा चांगला सल्लागार आहे, पण वाईट मालक आहे. जर तुम्ही मनाचं ऐकलंत तर तुम्ही हाराल. जर तुम्ही मनाला शिकवलंत तर तुम्ही जिंकाल. 1. तुमचा वेळ अजून संपलेला नाही. जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत संधी संपलेली नाही. लोक 40, 50, 60व्या वर्षी यशस्वी झाले आहे. उशीर झाला म्हणजे संपलं असं नाही. 2. अपयश म्हणजे शेवट नाही, तो धडा आहे. शाळेत नापास झालेलं मूल पुढे मोठा उद्योजक बनलेला आहे. अपयश विचारत, तू बदलायला तयार आहेस का? 3. तुलना करणे बंद करा. तुमचा प्रवास वेगळा आहे. तुमचा वेळ वेगळा आहे. सूर्य आणि चंद्र दोघेही चमकतात, पण त्यांची वेळ वेगळी असते. 4. लहान पाऊल घ्या. आज संपूर्ण आयुष्य बदलायचं नाही, फक्त आजचा दिवस सुधारायचा आहे. आज उठून अंघोळ करा, फोन कमी वापरा, एक चांगली गोष्ट करा, स्वतःशी प्रामाणिक रहा.
लहान पावलं मोठं यश. 5. स्वतःशी बोलायला शिका. दररोज स्वतःला सांगा, मी कमजोर नाही. मी शिकतोय. मी थांबणार नाही. शब्दात ताकद असते. देवाने प्रत्येक माणसाला काहीतरी विशेष कधी धैर्य, सहनशीलता, मेहनत, संघर्ष. तुम्ही इथपर्यंत आलात, याचा अर्थ तुम्ही हार मानणारे नाही. ज्याने इतकं सहन केलं, तो काहीही साध्य करू शकतो. आज एक निर्णय घ्या. मी नशिबावर सोडतो नाही. मी स्वतःसाठी उभा राहतो. हो. लोक काय म्हणतात याने आयुष्य ठरत नाही. आपण स्वतःला काय म्हणतो त्यावर आयुष्य ठरतं. आज नाही तर उद्या, पण एक दिवस लोक म्हणतील, हा तोच माणूस आहे जो कधी हार मानला नाही. जर आज कोणी तुमच्यावर विश्वास ठेवत नसेल, तर लक्षात ठेवा, आजपासून मी तुमच्यावर विश्वास ठेवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. धन्यवाद. जय हिंद. जय जीवन.